बसस्टँड सारखी एअरपोर्टवर असणारी गर्दी, वाट बघून वैतागलेली माणसं आणि बऱ्याच वेळाने होणारी अनाउन्समेंट. सध्या ही परिस्थिती आहे देशातील सर्वात मोठी विमान कंपनी असलेल्या इंडिगो कंपनीची. कोणी स्वतःच्या लग्नात पोहोचू शकलं नाही, कोणाला मित्राला भेटता आलं नाही, तर कोणाला परीक्षाही देता आली नाही. एवढंच काय, आपल्या मुलीसाठी सॅनिटरी पॅडची मदत मागणाऱ्या माणसाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतो.
ब्लड आ रहा, ब्लड नीचे से ब्लड आ रहा, पैड चाहिए, दे दो. क्यों नहीं कर सकता? क्यों नहीं कर सकता?
कोणत्याही नैसर्गिक आपत्तीशिवाय इतक्या विमानांची उड्डाणं रद्द होण्याचा अजब रेकॉर्ड आता इंडिगोने केलाय. या सगळ्याची सुरुवात कुठून झाली, यामध्ये इंडिगोची चूक काय, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी आर्या आणि आपण पाहताय Acharya Media. देशात 63% विमानसेवा देणारी इंडिगो विमान कंपनी, पण गेल्या 4 दिवसात तब्बल 800हून अधिक विमाने रद्द झाली. इंडिगो देत असलेली विमानसेवा हा तसा चर्चेचा विषय ठरतो खरा, पण यावेळी गोष्ट जरा वेगळी आहे. या प्रकरणात इंडिगोने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली. याची सुरुवात झाली जुलैमध्ये. DGCAने जुलैमध्ये एक सर्वे केला. त्यामध्ये पायलटचे कामाचे तास जास्त असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे थकलेला पायलट हा संपूर्ण विमान प्रवासासाठी धोकादायक आहे असा निष्कर्ष काढण्यात आला. DGCAने तातडीने नवीन फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियम लागू केले, ज्यामध्ये 24 तासात पायलटला किमान 10 तास सक्तीची विश्रांती, तर इतर क्रू मेंबर्सला दर आठवड्यात 48 तासांची सलग विश्रांती देणं बंधनकारक करण्यात आलं. हे ऐकल्यानंतर असं वाटू शकतं की यात इंडिगोची काय चूक, पण थांबा, कंपनीला हे नियम आम्ही बदलणार आहोत याची कल्पना DGCAने 2024मध्ये दिली होती. त्यानुसार इंडिगोनं अधिक पायलट आणि क्रू मेंबर्सची भरती करणं गरजेचं होतं, पण पुढच्या धोक्याची कल्पना कंपनीने केली नव्हती. नव्या नियमांमध्ये कर्मचाऱ्यांना जास्त विश्रांती देण्यात आली, ज्यामुळे अर्थात पायलटची कमतरता निर्माण झाली. त्याचा परिणाम म्हणजे मर्यादित मनुष्यबळावर काम करण्याचा प्रयत्न कंपनीने केला. त्यात काही कर्मचाऱ्यांना पगार दिला गेला नाही, कामाचा ताण अधिक होता आणि जेव्हा FDTL नियम कडकपणे लागू झाले तेव्हा अनेक पायलट्स कामासाठी उपलब्ध नव्हते, कारण त्यांचे कायदेशीर फ्लाइंग अवर्स पूर्ण झाले होते. म्हणजे कंपनीकडे विमानं होती, प्रवासी होते, रूट्स होते, पण उड्डाण करण्यासाठी पायलट्स उपलब्ध नव्हते. नवे नियम आणि मनुष्यबळाचा योग्य वापर केला गेला नाही आणि विमानसेवेचा बट्ट्याबोळ झाला. यावर इंडिगोने आम्ही परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगत प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल आणि त्रासाबद्दल माफी देखील मागितली आहे. तसेच 5 ते 15 डिसेंबरपर्यंत केलेल्या बुकिंगची पूर्ण रक्कम परत केली जाईल असं देखील म्हटलंय.
यामध्ये सरकारने हस्तक्षेप केला असून कंपनीला कारणे दाखवा नोटीस द्यायला लावली. याशिवाय उच्चस्तरीय चौकशीसाठी कमिटीचीही स्थापना केली आहे. याचा फटका महाराष्ट्रातील आमदारांना देखील बसलाय. हिवाळी अधिवेशनसाठी नागपूरला जायला त्यांना रस्ते मार्गाचा वापर करावा लागला. विमानसेवा पूर्ववत व्हायला 10 डिसेंबरपर्यंतचा वेळ लागू शकतो, असं इंडिगोने रविवारी निवेदनाद्वारे जारी केलंय. त्याचबरोबर 95% जास्त मार्गावर विमानसेवा सामान्य केल्याचा दावा केलाय. मात्र रविवारी ही इंडिगोची 650हून अधिक विमानांची उड्डाणं रद्द झाली. यामध्ये दिल्ली, भोपाळ, चेन्नई, जयपूर, हैदराबाद इथून जाणाऱ्या विमानांचा समावेश आहे. या सर्व गोंधळाचा फायदा बाकीच्या एअरलाइन्स कंपनीने घेण्याचा प्रयत्न केला. पाचपट भाडं आकारत जाऊ लागलं. यावर सरकारने पत्रकाद्वारे कमी किंमत आकारण्याचा आदेश दिलाय. आता किंमत जरी कमी करण्यात आली असली तरी भारतीय रेल्वे या संकट काळात लोकांच्या मदतीला धावली. 89 विशेष रेल्वे सोडण्यात येणार आहेत. पुढच्या 3 दिवसात 100पेक्षा अधिक फेऱ्या या गाड्या करतील. या स्पेशल ट्रेन दिल्ली, बँगलोर, पटना, हावरा यांसारख्या शहरांसाठी चालवल्या जातील. इंडिगोच्या या हलगर्जीपणामुळे नवीन समस्या निर्माण झाली. आजच्या घडीला मोबाईल कंपनी असलेल्या एअरटेल किंवा जिओ या कंपन्यांकडे जवळपास 74% शेअर आहेत. तुम्ही विचार करा, जर सायबर अटॅक किंवा अशाच कोणत्या कारणांमुळे ते सेवा देऊ शकले नाही तर UPI, internet, call सगळं बंद होईल आणि त्यावर येणार "We are sorry" हे तेव्हा पुरेसं नसेल. वीज पुरवठा क्षेत्रात ही अशीच परिस्थिती आहे. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये वीज पुरवठा काही मुठभर कंपन्यांच्या हातामध्ये आहे आणि यालाच मोनोपॉली म्हणतात. आपल्याकडे जास्त मार्केट शेअर ठेवून लोकांना पर्याय नाही द्यायचे आणि आपल्या मनासारखं वागायचं. कोणत्याही सेक्टरमध्ये एखाद्या कंपनीकडे 60 ते 70% ताकद जर असेल तर तो आर्थिक विषय न राहता लोकशाही व्यवस्थेवर घाला ठरतो. प्रवाशांना भविष्यात असा त्रास पुन्हा होऊ नये यासाठी काय पावलं उचलली जाणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. इंडिगोची प्रतिमा, बाजार मूल्यांक जास्त आहे, त्यामुळेच लोकांच्या अपेक्षाही असतात. आता ही कंपनी प्रवाशांचा विश्वास परत कसा मिळवणार हे येणाऱ्या दिवसात समजेल. पण गेल्या 4-5 दिवसात इंडिगोच्या भोंगळ कारभाराचा, सरकारने उशिरा केलेल्या कारवाईचा परिणाम म्हणजे लोकांची झालेली फरफट पुन्हा एकदा दिसली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओजसाठी Acharya Mediaला सबस्क्राईब करा.